सरकार एकीकडे नागपूर ते गोवा शक्तिपीठ महामार्ग बनवण्यासाठी सक्रिय झाले असताना राज्यभरातील शक्तिपीठ महामार्गाअंतर्गत येणाऱ्या जिल्ह्यातील शेतकरी मात्र प्रचंड विरोधात आहेत. ठिकठिकाणी शेतकऱ्यांचे आंदोलन सुरू आहे. परभणी जिल्ह्यात ही सोनपेठ आणि पूर्णा तालुक्यात जमिनीची मोजणी करण्यासाठी आलेल्या मोजणी अधिकारी, कर्मचारी आणि पोलिसांना शेतकऱ्यांनी तीव्र विरोध केलाय. शक्तिपीठ महामार्गाला कुठल्याही परिस्थितीत जमीन देणार नसल्याचं शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. या मोजणीला विरोध करत परभणीच्या पिंगळी येथे शेतकऱ्यांनी परभणी पालम महामार्गावर रास्ता रोको आंदोलन सुरू केलं. सकाळपासून सुरू झालेल्या या रास्ता रोको आंदोलनात शेतकऱ्यांनी आपल्या गुराढोरांसह सहभाग घेतला. शेतकऱ्यांचा विरोध लक्षात घेता जिल्हा प्रशासनाने मोजणीची प्रक्रिया सध्या थांबवली आहे.
ते गोवा जाणाऱ्या शक्तिपीठ महामार्गाच्या निर्मितीसाठीच आता शेतकऱ्यांनी जमीन देण्यासाठी नकार दिलेला आहे. वेळोवेळी जमीन देणार नाही असे म्हणत असताना देखील सरकारने मात्र शक्तिपीठ महामार्ग करण्याचा निश्चय घेतलेला आहे आणि त्यामुळे आज परभणी जिल्ह्यामध्ये सोनपेठ आणि पूर्णा तालुक्यामध्ये सरकारचे अधिकारी आणि कर्मचारी जमीन मोजणीसाठी आले होते, पण संबंधित गावामध्ये शेतकऱ्यांनी आपली जमीन मोजण्यास देखील नकार दिला आणि सरकारला शक्तिपीठ महामार्गासाठी आम्ही जमीन देणार नसल्याचे सांगण्यात आले. एकीकडे जमीन मोजणीसाठी सरकार आपले अधिकारी आणि कर्मचारी शेतावर पाठवलेले असताना दुसरीकडे आपली जमीन द्यायची नाही यासाठी शेतकरी ठाम आहेत आणि शेतकऱ्यांनी आज परभणीच्या या पिंगळी येथे भव्य असा रास्ता रोको आंदोलन सुरू केलं आहे. या रास्ता रोको आंदोलनामध्ये शेकडो शेतकरी सहभागी झाले आहेत. कसल्याही परिस्थितीत शक्तिपीठ महामार्गाला जमीन द्यायची नाही असा शेतकऱ्यांचा विश्वास आहे. कारण कोल्हापूर असेल किंवा गोवा असेल तिकडे जाण्यासाठी मराठवाडा आणि विदर्भातून वेगवेगळे रस्ते आहेत, मग हा शक्तिपीठ महामार्गच सरकारला का करायचा आहे असा सवाल शेतकरी उपस्थित करत आहेत. तसेच जे अल्पभूधारक शेतकरी आहेत की ज्यांच्याकडे एक आणि दोन एकरच जमीन आहे आणि ज्याच्यावर त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह आहे आणि तीच जमीन जर शक्तिपीठ महामार्गात दिली गेली तर आम्ही खायचं काय असा सवाल देखील आता शेतकरी उपस्थित आहेत. एकीकडे शक्तिपीठ महामार्गाला महाराष्ट्रातल्या बारा जिल्ह्यातील सर्वच शेतकऱ्यांनी विरोध केला असताना दुसरीकडे सरकार मात्र शक्तिपीठ महामार्ग कसल्याही परिस्थितीत बनविण्याचा प्रयत्न करत आहे. शेतकऱ्यांचा आणि सरकारचा हा संघर्ष आता कुठल्या टोकाला जाईल हे पाहावे लागणार आहे. सध्या तरी आज जे जमीन मोजणीसाठी अधिकारी कर्मचारी आले होते त्यांना शेतकऱ्यांनी जमीन मोजू दिली नाही आणि त्यामुळे त्यांना रिकाम्या हाताने वापस जावं लागलं आहे. परंतु येणाऱ्या काळात सरकार आणखीन काय पावलं उचलतील हे पाहावं लागेल. पण शक्तिपीठ महामार्गावरून बारा जिल्ह्यातील शेतकरी विरुद्ध सरकार असा संघर्ष मात्र सुरू झाला आहे. या संघर्षामध्ये आता कुठेतरी वेगवेगळ्या संघटना, स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल, प्रहार संघटना असेल, सहभागी होत आहे. त्याचबरोबर आता जर महाविकास आघाडीचे पक्ष देखील यामध्ये सहभागी झाले आहेत, त्यामुळे सरकार विरुद्ध प्रचंड आक्रोश या शक्तिपीठ महामार्गावरून निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात आहे. येणाऱ्या काळात हा संघर्ष कुठवर चालेल हे पाहावे लागणार आहे. पण सध्या तरी मात्र शक्तिपीठ महामार्गावरून सरकार विरुद्ध शेतकरी असा संघर्ष सुरू झाला आहे. NavaRashtra साठी डॉक्टर धनाजी चव्हाण, परभणी.
आम्ही शिकलेले नाहीत, आम्ही सवरलेले नाहीत.
आमचे लेकरं शेतात उकरीतात, आम्ही शेतात खातो. उद्या आमचे गुडघे बसले, आम्ही लेकराच्या मागे जायचो कुठं? आम्ही करायचं का? आमच्या जमिनीला ढकायचा ढका लावायचा नाही. आम्हाला आमची एवढीच हा आमची एवढीच मागणी आहे.
लागलाच नाही पाहिजे ढका आपल्या जमिनीला.
आमच्या इकडं आमच्याच गावावर का शक्तिपीठ, आमच्याच गाव समृद्धी, आमच्याच गाव चेन्नई एक्सप्रेस सुद्धा आमच्याच गाव, आमच्या गावावर का एवढा आमच्यावर का अत्याचार व्हायला? कशामुळे व्हायला आमच्या गावात अत्याचार? का म्हणून सरकारने एवढं डोक्यात धरलंय? सरकारनं आम्हाला पोटशी घ्यावं, आमचं गाव फेटाळून लावा, आमचं गाव रोड आणू नये, आमचं गाव पोटशी धराव, आमची हीच मागणी आहे. आमच्या गावात रोड आणायचा अधिकार काहीच नाही शेतकऱ्याचा. फडणवीस सरनं सगळं आमचं मान्य करून घ्यावं, त्यानं समजून घ्यायला पाहिजे. पिंपळगाव, आयरवाडी, नावकी का अत्याचार एवढा इकडं कशासाठी आणायले? एक होऊ दिला ना, पण पुन्हा पुन्हा तीन तीन रोड कशासाठी? आम्ही काय करायचं? मग फडणवीसला सांगायचं, आमचे सगळ्या आधी पिंपळगाव, नावकी, आयरवाडी जे काय रोड चलेत तेवढ्या माणसाची अगोदर आमची सगळ्याची समाधी बांधायची आणि नंतर रोड करायची, तर आम्ही असे हातावर हो देणार नाहीत.
द्यायचं नाही. आम्ही जर तणकट जर वावरात झालं तर मोकळं करतो तणकट आणि वावराच्या बाहेर मातोडं टाकत नाहीत, पण अं, तणकट वावराच्या बाहेर टाकतो, कारण तर आमची जमीन आहे ही. आमच्या जमिनीतून आम्हाला काय भेटत नाही सांगा ना तुम्ही. आमच्या जमिनीवर सरकार पण जगत आहे, मग त्याला लाज वाटायला पाहिजे ना, कसं काय न्यायचं रूढ म्हणून. आ काळी माती आहे ती किती खाईल माणूस त्याला आणि कधीच संपणार नाही. पाच किती पिढ्यानं खाली असेल, किती पिढ्यानं न खाली असेल, अजून किती पिढ्या खाताला त्या जमिनीला. पण त्याला अक्कल आहे का थोडी तरी? सगळ्या रस्त्यावर बहिणी येणार, त्याच्या बाया येतात का बाहेर? श्रीमंत झाला तर काय झालं, ते येऊ द्यायचं ना आपल्या सुद्धा बाया बाहेर. ते ना दीड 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 हजार रुपये देऊन आम्हाला नाही दीड दीड हजार रुपये घेतले दिले तर आम्हाला त्यांना लाडकी बहीण केली, पोटामध्ये सूर्या खपचिल्या आता आमच्या. आम्हाला काय वाटत असेल सूर्या खपचिलेल्या पोटामध्ये? आम्हाला वाटत नसेल का आमची जमीन चली कवाच भेटणार नाही जमीन आम्हाला कवाच.
आम्हाला काही फायदा नाही साहेब. कसं आहे, जमीन म्हणजे आमची माय आहे, याच्यावर आमचा उदरनिर्वाह होतो साहेब. कसं आहे, आम्हाला लेकरं आहेत ना, आज आम्ही तुम्ही आज पैसे देसाल, पैसे किती दिवस जाणार आहेत आम्हाला? एकतर एवढाले मुलं शिकून नोकऱ्या नाही आहेत, नोकऱ्या नसून मग आता आम्ही पुढे काय करायचं? दोन पैसे आलेले आम्ही खाऊ द्या, लेकरांना काय करायचं? याच्या पुढे आम्हाला दुसरं काही नाही, फक्त आम्हाला रस्त्याचा काही एक फायदा नाही आहे. आम्हाला रस्ता पाहिजे नाही, कारण का तुम्हाला हात जोडून मेहरबानी आहे फडणवीसला बी की आम्हाला हे रस्ता मंजूर नाही आहे आणि या रस्त्याच्या मागं तुम्ही लागू नका, आम्ही काही शेतं देणार नाही. कारण का तर आम्हाला सगळी शेती, आमचं जीवन शेतीवर आहे. उद्या आज आम्ही जे गेले तर उद्या लेकरं उखडून खातील. आज तुम्ही शे-, देसाल पैसे, उद्या लेकरांना काय करायचं? पैसे तर आम्ही खर्चून टाकू. या शक्तिपीठाचा आम्हाला काही एक फायदा नाही, त्याच्यामुळे आम्हाला रस्ता हे मंजूर नाही. कारण कसं आहे, तुम्ही काही केलं ना आमचं कसं तुम्हाला असं वाटत असेल की आज याच्यापासून हिरावून नेलं तर उद्या हे काही करू शकतात, आम्ही काही करू शकणार नाही साहेब. त्याच्यानं एवढं होईल, होईल तेवढं आहे ना रस्त्याला तुम्ही हे आम्ही रोखणार, सगळेजण मिळूनच रस्ता रोखणार. कारण काय फडणवीसला एवढं सांगणं आहे की हे रस्ता रद्द करा, आम्हाला या रस्त्याचा एकही फाय रुपयाचा फायदा नाही. कारण का आमची शेती गेली तर उद्या आम्ही सगळे लेकरं बाळ आम्ही रस्त्यावर येणार. ना साहेब, आम्हाला एकाही पैशाची गरज नाही, कारण का आमचे एवढाले मुलं शिकलेले आहेत. कारण एवढाले मुलं शिकून सुद्धा आज तुम्ही कुठं ते नोकरी नाही काही नाही आहे, मग आम्ही उद्या करायचं काय?
आ तुम्ही दीड दीड हजार रुपये देऊन आम्हाला लालूच दाखवली, एवढाले आमच्या पोटात सुरा घोसायले तुम्ही. हे आम्हाला काही एका रुपयाचं सुद्धा आम्हाला फायदा नाही आहे. त्याच्यानं मेहरबानी करून की आमचा हे रस्ता रोका, आम्हाला रस्त्याची गरज नाही आहे. आज आमचे लेकरं एवढाले शिकले साहेब, एका लेकराला सुद्धा नोकरी नाही करायचं काय तुम्ही? आज आमचा उदरनिर्वाह शेतीवर होतो. तुम्ही दीड हजार रुपये देऊन आम्हाला दाखवली लालूच, पण हे आमच्या काही फायद्याचं झालेलं नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही काय करा, होईल तेवढा रस्ता हे बंद करा, आम्हाला रस्ता पाहिजे नाही. आणि आम्ही काही झालं तरी आम्ही आडवं येऊ एवढं बी नक्की आहे. काय आमचा जीव गेला तरी चालतं, पण आम्ही शेती देणार नाही.
आमचं शक्तिपीठ होणार नाही इथं, आम्ही येऊ होऊ देणार नाहीत. आम्हाला आमचं शेती पाहिजे ती, आम्ही होऊ देणार नाही शक्तिपीठ. आम्हाला काय तर आम आमचं जेवण आहे त्याच्या, आमच्या लेकराबाळाचं आहे, आमचं आहे. आम्हाला तर आमचे गुडघे बसले, आम्हाला चलाय ना, आम्हाला बोलाय ना. उद्या काय करायचं आमच्या लेकरायनं, कसं करायचं, कसं खायचं? माळवा काढलं तर बाजारात गेलं तर माळ्याला भाव नाही, शेता मोठ्यात गेलं तर हळदीला भाव नाही, जमीनला याला धरण सोयाबीनला भाव नाही. कसं करायचं, कसं खायचं? आमचं शेतीवर आहे, आमचं जेवण शेतीवर आहे. माळवं काढायचं, माळवं विकायचं, आमचं रक्ताचं पाणी करतो आम्ही. आम्ही खत घातला तर आम्हाला तीन हजार रुपयाला ख- खताचं पोतं द्यायला, आम्ही कसं काय घाला, कसं काय करावं?
आज एक तारखेला आम्ही सुरवाडी शिवारात म्हणजे आमच्या गावी आज आम्ही सगळे बाधित शेतकरी इथं जमा झालो आहोत. संयुक्त मोजणीचा प्रोग्राम सरकारनं आमच्यावर दंडेलशाहीनं राबवत आहे. आता पहा, पोलीस यंत्रणा सगळं शेतकऱ्याला दबाव, काय आज म्हणजे महाराष्ट्र कुठं नेऊन ठेवला आहे. आज कृषी दिनाच्या दिवशी आज आमच्यावर शेतकऱ्यावर खूप मोठ्या आज अन्याय होत आहे. पोलीस फोर्स हे ते सगळीकडून दाबदबाव. आज आमच्या लोकप्रतिनिधींना जर कुठं काय बोलायचं म्हणलं तर मुख्यमंत्री साहेबाचा त्यांना पण दबाव, कोणी शेतकऱ्याच्या बाजूने उभं राहायचं नाही. काय आमचं हे आज महाराष्ट्र कुठं नेऊन ठेवलं आहे. या संदर्भात सगळ्या जनतेनं कुठंतरी जागं व्हायला पाहिजे आणि आमच्या या बाधित शेतकऱ्याला सगळ्या महाराष्ट्रामधून साथ मिळायला पाहिजे. आज शक्तिपीठमध्ये हजारो एकर सगळी बागायत जमीन हे सरकार त्यांच्या काही महत्त्वाकांक्षेसाठी, त्यांच्या काही इच्छेसाठी, त्यांच्या काही वैयक्तिक विषयासाठी आज आमच्याकडून हिरावून घेतलं आहे घेत आहे की ज्याच्यावर आमचं जीवन अवलंबून आहे, आमच्या लेकराबाळाचं जीवन अवलंबून आहे. आम्ही काही बी झालं एक इंच जमीन देणार नाहीत. आमचं शेवटच्या रक्ताच्या थेंबापर्यंत आम्ही इथं लढणार आहोत. काही जे काय व्हायचं ते होईल. लोकप्रतिनिधींना माझं एकच म्हणणं राहील की तुम्ही कोणाच्याही दबावाला बळी न पडता आमच्या शेतकऱ्याला तुम्ही साथ द्या. आम्ही तुम्हाला मतदान देऊन देऊन निवडून आणलेलं आहे. तुमच्या तुम्हाला आम्ही एका साध्या मतदाराचा आम्ही तुम्हाला आमदार मंत्री केलं आहे, ती याचे कुठंतरी उपकार माना जनतेचे. या शेतकऱ्याच्या मागं खंड खंबीर उभं राहा. आज शेतकरी एकटा पडला आहे. या संदर्भात मी त्यांना हात जोडून कळकळीची विनंती करतो, शेतकऱ्याच्या मागं तुम्ही उभं राहा.
आज दिनांक एक जुलै संपूर्ण देशामध्ये कृषी दिन म्हणून साजरा होतो. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या कार्यकाळात या देशात, या राज्यात हरित क्रांती लागू झाली. या राज्यातल्या आणि आजची शोकांतिका बघा, या हरित क्रांतीच्या कृषी दिनाच्या दिवशी हे इंग्रजाच्या पोटी जन्माला आलेलं सरकार शेतकऱ्याच्या जमिनी लाटण्यासाठी इथं खाजगी कंपनीचे माणसं पाठवून आणि त्यांच्या तैनातीमध्ये महाराष्ट्र शासनाची जी पोलीस आहे त्यांना उभं करून शेतकऱ्यांच्या जमिनी बळ बळजबरी लाटायचं धोरण या सरकारनं अवलंबलेलं आहे. आणि त्याला विरोध म्हणून या भागातील बहादर शेतकऱ्याच्या माता भगिनी बंधू आम्ही इथं मोठ्या संख्येने जमा झालो आहोत आणि एकही इंच या भागातली जमीन शक्तिपीठला भेटणार नाही असा निर्धार इथल्या बांधवांनी केलेला आहे. आणि त्या बांधवांसोबत आम्ही खंबीरपणे पाठीची पाठ खांद्याला खांदा लावून उभे आहोत एवढं मी तर निक्षून सांगतो. आणि राहिला विषय या रस्त्याचा, ह्याची मागणी कोणीच केलेली नाही. समृद्धी महामार्गाचे काय हाल आहेत, तिथल्या आजूबाजू शेतकऱ्यांचे काय हाल आहेत हे आम्ही बघून चुकलोत. तरीसुद्धा या सरकारला हा प्रकल्प रेटायचा आहे तर आमच्या मड्याहून जाणार रस्ता न्यायचा असेल तर त्यांनी खुशाल न्यावा, पण आम्ही हा रस्ता होऊ देणार नाही म्हणजे होऊ देणार नाही. प्रतिनिधी म्हणून नाही, पण ह्या ठिकाणी बाधित शेतकऱ्यांची संख्या इतकी जास्त आहे की लोकप्रतिनिधींनी उत्स्फूर्तपणे आंदोलनात सहभागी व्हायला पाहिजे. कोणाला बोलायला कोणाच्या बोलवण्याची वाट बघितली नाही पाहिजे, कारण आमचेच मतं घेऊन तुम्ही संसदेत, आमचेच मतं घेऊन तुम्ही विधानसभेत गेलेले आहात. त्याच्यामुळे तुम्ही आम्ही बोलवायची वाट बघू नका. सरकार पक्ष बिक्ष गोष्टी बाजूला ठेवा, पण या काळ्या मातीचे लेकरं म्हणून तुम्ही इथं या लोकांच्या आंदोलनात सहभागी व्हायला पाहिजे असं आम्ही त्यांना आवाहन करतो.